तर संध्याकाळचा टाइम आहे आणि आता आपल्याकडे दोन लिटर दूध येतं ना ताईंचं, तर म्हटलं रोज संध्याकाळी एक लिटर दूध आपण त्यांना नाही का हळद टाकून, थंडी खूप आहे म्हणून द्यायचं. दूध म्हशीचे आणि जरा जास्त पाणी थोडंसं घालायचं, हळद टाकायची, थोडी साखर घालून उकळून त्यांना द्यायचं. गाईचं दूध पातळ असतं, म्हशीचं दूध जरा जड असतं पचायला, पण त्याच्यात थोडंसं जरा जास्त पाणी घालायचं आणि मग द्यायचं आणि ते पचायला बरं असतं. पण आता थंडीमुळं आणि जरा वय जास्त आहे ह्यांचं आणि थंडी खूपच म्हणजे खूपच थंडी आहे, तर देते आता मी जसं जमेल तसं. तर आता हळद थोडंसं टाकून दूध गरम करते आणि त्यांना जरा देऊया. वरती झोपले असतील सगळे, पातळ व्हायला पाहिजे. आणि शिव ठेवूया शेगडीवरती आणि ह्याच्यात हळद वगैरे घालू थोडंसं आणि गरम करू चांगलं. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, पण गाईच्या दुधासारखं करायचं आहे आपल्याला. गाईचं दूध कसं पातळ असतं तसं करायचं आहे, म्हशीचं दूध जड असतं. तर सकाळी एक लिटर ठेवायचं, हे एवढं होतंय दिवसभरासाठी. आणि हे आता टाकूया थोडीशी आपण हळद, थोडी अशी हळद टाकायची, जास्त नाही, जास्त कमी पण नाही, बस. साखर पण काही खूप नाही टाकायची आपल्याला, एवढी टाकायची साखर, कारण आपल्या इथं ना डायबिटीज नाहीये कोण्या आजीला आपल्या इथल्या. मस्त असा कलर येईल आता, उकळायचं चांगलं. तोपर्यंत बघूया कुंभार मॅडम काय करतायत, कारण ती मी झोपल्याशिवाय नाही झोपत, ती ती बाहेरच असते. तर थोडंसं शिगडीचं कमी करते मी आणि उकळू देते दूध. आणि मी जाऊन बघते कुंभार मॅडम काय करते बाहेर. ती मी झोपेल तर ती झोपेल, बाहेर असेल ती बसलेली. हे बघा, म्हणलं ना बसली असेल बाहेर म्हणून. काय करतेय?
बसले, हिला ध्यान देते.
हिला ध्यान देते.
मग हा
ही उभीच आहे की. लुसू लुसू ए लुसू ए,
आज नाही का आज भात खाल्ला सकाळी, आज नाही काय खाल्ला आज संध्याकाळी नाही, आता नाही.
आता नाही काय खाल्लं? हा तिला मधून
तिला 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 मागाचा भात ती खाली तिला नाही नाही
हा हिनं नाही खाल्ला ना? लुसू ए लुसू. तर संध्याकाळ संध्याकाळचा टाइम आणि अंधार एकदम इकडं सगळा.
कोणी नाही आलं तर ध्यान देते ते.
<laughs> टीव्ही वरती चालू आहे. लुसू, ए लुसू, कोण आहे ग तिकडं?
नाही
नाही, अंगावर नाही यायचं. कोण आहे ग तिकडं? इकडं कोणी यायला भाग नाही इकडं. त्या घराकडं कोणी यायला भाग नाही इकडं. आज नाना पाटेकरचा पिक्चर आहे वाटतं, वरती आवाज येतोय. चला झोपायचं नाही का?
काय झोपायचं पण आता हिला बांधल्याशिवाय कसं काय झोपायचं?
बर,
सुशा मावशीला गोळी न्यायची म्हटलं, हिला बांधावा, सुशा मावशीला गोळी न्यायची, कुलूप लावायचं, मग झोपायचं.
मग तिची गोळी देऊन ये. हा, तिची गोळी देऊन ये. चल वरती चल, सुशा मावशीला गोळी देऊन ये.
हा मग तुम्ही खाल्लं का?
ही हा मी
तुम्ही खाल्लं का? हा दादानी तुम्ही
हा मी आम्ही सगळ्यांनी खाल्लं.
एकच द्यायची, मी एक देते गोळी.
हा, गोळी पण माहिती असते हा, कुठली द्यायची. तर गोळी घेत असेल, बरोबर घेणार गोळी. कुठली गोळी घेतली?
पांढरी
कशातली घेतली
बाटलीतली
दाखव.
ही बाटली.
बघा, हिला एकदा सांगितलेलं आहे तर ती बरोबर ती गोळी देते, म्हणजे देते नेऊन.
दादा म्हटला ही सकाळी ही गोळी दे, यातली एक गोळी दिली, ती दोन गोळ्या दिली.
हा एकच टाइम आहे. हा
रोहन दादाने सांगितलं यातली एक आणि एक सकाळी दिली ती, दुपारी असलीच गोळी दिली बाटली.
हा हम्म
एकदा माहिती झालं तिथं माणूस, माहिती नसलं विचारच नाही.
एकदा माहिती झालं की माहिती झालं,
विचारल्याशिवाय काय विलाज नाही. विचारलं तर मोठेपणा असतो, चुकलं मग कुठे बसायचं आपण, चुकून जास्त झालं मग.
विचारायचं. बरोबर आहे. गोळी देऊन ये.
हा गोळी
मी आणि कुंभार शेवटला झोपतो. कुंभार, ग्लास मांड तिथं, दूध द्यायचं ना हळदीचं, मग गिलास मांड
काय? हा मला सांगू का तिथं?
तिथंच मांडायचेत गिलास, तिथं गिलास मांड सगळे.
हा हा आणते सगळ्यांना द्या, आठ घालल्यास ठेवली, मला लागत नाही, मी नाही द्या, मला आवडत नाही घेणार, त्यांना द्या खुशी, मी कुठे काय म्हणते, त्यांना द्या, मला लागत नाही.
हा, का नाही पिणार तू? पहिल्यापासून दूध पित नाही, पहिल्यापासून दुधाचे हा पदार्थ कसलाच आवडत नाही.
हा सगळ्यांना द्या, म्हणजे तिला नाही देऊ.
तर हे आपलं दूध आता उकळलंय मस्तपैकी, कमी केलेलं आहे म्हणून चांगलं उकळू द्यायचं मस्तपैकी. म्हशीचं दूध इतकं छान देतात ना ताई ती, खरंच आपण म्हणतो ना कासातलं दूध कसं असतं. आता आली होती माझी बहीण सीता, तर तिला माहिती आहे मला साधा चिवडा खूप आवडतो. तर कुंभार नाही का म्हणत होती, तुम्ही खरं सांगा जेवलं का जेवलो का? कसं होतं, एकदा सकाळी जेवलं ना, सकाळचं जेवण होतं तीन ते चार वाजता, मग त्याच्यानंतर जेवायची इच्छाच नाही राहत. <coughs> चार वाजता जेवल्यावर कसं जेवणार ना माणूस. तर मग मला हा चिवडा असा आवडतो, मग मी खाते आता. आणि खात खात थोडंसं त्यांना हळदीचं दूधही देऊन येते. आता जाऊ आपण हे दूध घेऊन. चला,
बघा इकडं
हां येणार आहे तू वरती, घे.
दाखव ना, मी नेतो तुला. नेता येईल का? जड होईल.
आणा. तर हा आला रोहन आपल्या, पोळल पोळ भाजल भाजल.
नाही भाजत, सोड, चल.
तर रोहन आलाय मदतीला आपल्या. कुंभार मॅडम झोपल्यात. ग्लास मांडून ठेवायला सांगितलं, ते घे ना रोहन हात ग्लास. रोहन हात घे ग्लास, एक हे घे गिलास आतमध्ये. मग कुमार मॅडम दूध प्यायचं का थोडं?
नको मला, नको नको.
हा, हिला दुधाचं काही आवडत नाही. दे माय सगळ्याला. सुन्न झाले सुन्न, लगेच ह्यांना झोपी लागतात. मंगल मावशी उठा, वचल मावशी उठा ना. हळू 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 हळू, एक डोळा उघडा एक डोळा झापलेला आहे. हळू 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 हळू. सुशीला मावशी उठ, मंदाई उठ. गरम दूध आहे उकळ्यालं, कपड्यात धरा पांघरायच्या.
खाली जरा, कपडा
हम्म हा तसं धरायचं. हा मंगल मावशीला बी दे. मंगल मावशी, मंगल मावशीला गरम गरम चहा प्यायची सवय आहे.
कपडा धरा, कपडा कपडा नाही कपडा
मंगल मावशी बरोबर नाही, त्याच्यातच धर मंगल मावशी तुझ्या ह्याचं. हा धर, हा
असं खाली धरा.
तिला सवय आहे गरम प्यायची. दे, हां दे सुशीला मावशीला.
आता कोणाचं सुशला मावशीला वाटीत देऊ का?
हां सुशीला मावशीला वाटीत ओतून दे. हे दे मंदाईला, हे दे. हां दे,
खाली धरा, खाली गरम लागणार.
हां धराल ती बरोबर.
नाही नाही गरम आहे,
बरोबर आहे, बरोबर.
खाली ठेवा खाली.
हां दे सुशीला आजीला येते का बघ धरायला.
येईन का धरायला? नाही येईन ना, हात करा असं.
हा हा हां
गरम आहे जास्त.
नाही नाही गरम आहे, फुकून
हा हळूहळू एकदम हळूहळू. हा हां चला इकडे वचल मावशी हळूहळू प्यायचं.
तिकडल्या साईडने
घे माईक मग मग घे.
गिलास.
आता इकडं तर बघा कसे शांत झोपलेत, मस्त वाटतं बघून. पण आता ही झोप मला मोड करावी लागणार आहे. मृदुला आजी, हा बघा किती सावध झोप आहे. घुरत होती तू. हा उठा उठा. भांडगावची आजी एवढ्या झोपून जाता का ग लगेच? राकेश भंडारी हळू. तुमचे एक एक डोळे का बंद असतात म्हणते मी. उठ उठलं की एक डोळा बंद असतो सगळ्यांचा.
हा तुझा नाही. <laughs> झोपू उघडू दे, डोळे उघडू दे एकदम शांत. हा ह्याच्यावर घे.
काहीतरी घ्या आजी खाली पकडायला.
पहाट नाही झालेली, पहाट नाही झालेली.
नाही नाही,
असं घ्या तरी खाली पकडायला, गरम
हे बघा
आता खाली जायचंय.
आहे
पहाट नाही झाली,
प्यायचं चांगलं, थंडीत गरम होतंय.
संध्याकाळच आहे.
हो, संध्याकाळी.
थोडं थोडं प्यायचं.
मग कुठे निघाली खाली जायचंय? हे बघा, हे बघा कोकरू, हे दूध आणलेलं आहे हळदीचं आणि आता हे संध्याकाळच आहे.
गरम आहे चांगलं, सांगतोय का? असं करा थोडं, असं करा थोडं, असं करा.
धर त्याच्यामध्ये, धर त्याच्यामध्ये, गरम आहे, खूप खूप गरम आहे. ह्याच्यामध्ये धर.
हा, ह्याच्यावर.
हा गच्च एकदम. खाली निघाली, हिला वाटलं पहाट झाली. हा
उठा, सरळ बसा. हे घ्या असं खाली.
हा हातात नको देऊ, भंडारींना गरम प्यायची सवय मला माहिती आहे. हां त्याच्यावर धरायचे. हां
राकेशला
दे ना राकेशला. हां गोड आहे का सांगायचं?
आता हे काय
गोड आहे भंडारी, गोड आहे.
गरम आहे राकेश हा. तसं. गच्च धरा, हा.
काय बसता येत नाही काय नाही, गडबड घाई निसती गडबड घाई. तर सगळ्यांची झोप मोड केली.
गोड आहे ताई, गोड आहे, गोड आहे.
हा हा प्या, कडू लागत नाही ना पण
नाही नाही.
नाही नाही, छान आहे.
व्यवस्थित आहे. चल थोडं राहिले का?
थोडं राहिलंय.
बर, कुणाला पाहिजे अजून? हा नको.
नको नको, बस झालं.
आणि ती ग्लास एकत्र जमा करा.
बर बर.
थोडं राहिलं आता.
काय मृदुला आजी पहाट नाहीये, दहा वाजता आहेत.
नाही.
किती?
दहा.
हा तिला वाटलं उठवल्यावर पहाटच झाले काय की.
सुशील आजी देऊ का थोडं? घ्या.
हा सुशीला आजीला दे. हा म मंगल मावशीला दे, मंगल मावशीला दे, दे मंगल मावशीला.
झालं, थोडंच राहिलं. वत्सला आजीला पण दिलं.
वच्छला आजीला पण दिलं. हा चला, मंगल मावशीला गरम गरम खूप प्या आवडतं. गोड आहे का कडू आहे?
गोड गोड.
गोड आहे ना? झोप मोड झाली तुमची? झोप कडू नाही ना केली? हा तर कुंभार मॅडम आपल्या बाहेर झोपत्यात बिचाऱ्या. हा
हार नाही लागत, झोपत एकटीच.
एकटी झोपती,
मग हवा लागत
सगळे मध्ये झोपले तर बिचारी बाहेर झोपली आपली.
बरं आहे, बाहेरच चांगलं लागत, गार हवा लागत.
आ गार हवा लागते, थंडी नाही वाजत आहे का?
हम्म. नाही, थंडी नाही वाजत. त्या काय घेतलं पांघरायला.
दूध का नाही पिलं तू हळदीचं?
दूध नको मला, आवडत नाही
हा काय काय आवडत नाही दुधाचं?
दुधाचं, नाही आवडत दूध, नाही पेत.
हा
चहा पेत नव्हते तर बस चहा पेते आता दूध टाकून काय करायचं.
तुला दुधाचा चहा पण नाही आवडत?
हं.
होय, कोरा चहा आवडतो का तुला?
कोरा चहा पेते मी पण. हा, आईने म्हणायची सासरे गेलं काय करशील म्हणून दूध टाकून प्यायची चहा.
हा का?
हा,
काय म्हणायची आई?
सासरे गेल्यावर कोण देईन तुला,
होय,
हा, दूध साई पडली तरी मला आवडत नाही. मग काय उलट्या होत्या, उलट्या होत्या.
दुधातली साय पण नाही आवडत, उलट्या होत्यात.
हा, त्याच्यामुळं येत नाही.
तर आजचं वृद्धाश्रमाचं जेवण इंदुमती ताईंनी आपल्या वृद्धाश्रमाला दिलेलं आहे. तर त्यांचे मिस्टर जाऊन वीस वर्ष झालं आणि ते स्वतः आल्या. त्यांचे मुलं खूप चांगल्या पोस्टवर आहेत, पोस्टवर म्हणण्यापेक्षा खूप चांगल्या पदवीवर आहेत, काम करतायत आत्ता सध्या व्यवस्थित सगळं. पण त्यांनीच मला सांगितलं, जीवनाचा संघर्ष सांगितला, मुलं मोठी झाली आणि खूप चांगले होते त्यांचे सर, म्हणजे इंजिनियर होते आणि असंच घडलं होतं. खूप छोटी छोटी मुलं होते, पण आज मुलं खूप चांगल्या ह्याच्यावरती काम करतायत, म्हणजे सरकारी ह्याच्यावरती, आणि खूप चांगले त्यांची मुलंही मला भेटायला आली. खूप छान वाटलं मला त्यांच्याशी भेटून, कारण आपण जेव्हा समाजामध्ये भेटतो, आपल्यापेक्षा जास्त लोक किंवा आपल्यापेक्षा कमी लोक आपण म्हणतो, तेव्हा आज मलाही वाटतं त्यांचीही मुलं छोटी होती, आठ नऊ वर्षाची होती, कोणी लहान लहान होतं, तर त्यांनी मोठं केलं, त्यांना खूप छान शिकवलं, ते खूप चांगल्या ह्याच्यावरती आहेत. आणि मग थोडासा धीर येतो मनाला की अरे आपण पण असं काही करू शकतो आयुष्यामध्ये. तर आज भेटायला येतात तर मला माझ्यावरून मायेने हात फिरवतात, मला समजावतात की हे आमच्यावर आपण घडलेलं आहे ज्योती, आणि ह्याच्यातून आपल्याला सगळ्याला जायचंय, तर तू करत राहा, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, नेहमी म्हणत राहतात. आणि खूप छान मायेने प्रेमाने माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि मला सांगितलं की तू एक दिवस एक दिवसाचं जेवण जे आहे सरांच्या पुण्यतिथीचं, तर तुझ्या आश्रमाला मला द्यायचं आहे. तर सरांची आज पुण्यतिथी आहे, तर त्यांचं आपल्या वृद्धाश्रमाला बघा जेवण दिलेलं आहे. तर वाटाणा बटाट्याची भाजी बनवली, वरण भात, पुरी, गुलाबजामुन आणलेले आहेत. तर आम्ही सगळेच म्हणू सरांच्या आत्म्याला शांती लाभो आणि सरांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या मुलांबरोबर, त्यांच्या नातवंड नातवंडाबरोबर राहो, हीच आम्ही आज ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि धन्यवाद तुमच्या सगळ्या कुटुंबाला की तुम्ही आम्हाला वृद्धाश्रमाला भेट देऊन गेलात आणि आज खूप छान जेवण दिलं त्याबद्दल. आणि दुःखही होतं की आपल्यातून आपला माणूस सोडून जातो, ही गो गोष्ट खूप मोठी आहे, खूप मोठी खंत आहे, पोकळी आहे, ती कोणीही भरून नाही काढू शकत, पण आपल्याला करायचं आहे. तर धन्यवाद ताई आणि खूप सारा आशीर्वाद. आणि सरांना एकच म्हणू की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. धन्यवाद म्हणा.
धन्यवाद. धन्यवाद.
चला घ्या, द्या द्या पटापटा तिकडं सगळ्याला, हे घ्या.
कोणाला द्यायचं?
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर प्रमाण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. हर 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 महादेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.